लोणावळ्याच्या या घाटामध्ये हे परभणीचे आणि हिंगोलीचे बांधव या ठिकाणी स्वतःच्या स्वयंपाकाची व्यवस्था करत आहेत. आणि आपण या ठिकाणी बघू शकता की माजी घटक शिक्षणाधिकारी माननीय श्री तानाजी भोसले साहेब हे स्वतः या ठिकाणी पोळ्या लाटत आहेत आणि मराठा बांधवासोबत जे घासातला घास म्हणजे गोपाळ काला करून जेवणाचा आस्वाद या ठिकाणी यानंतर आम्ही घेणार आहोत. परभणी, हिंगोली आणि मराठवाडा सर्व जे बांधव आहेत.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, चटणी भाकर खाएंगे,
चटणी भाकर खाएंगे, मुंबई को जाएंगे, अशा प्रकारची घोषणा देत हे बांधव बघा किती त्रास सहन करून धोधो पावसामध्ये साहेबांनी बनवलेली ही पोळी पोळी बघा तव्यावर एका हे मोठाच्या मोठा तवा आणलेला आहे आणि या तव्यावर एकदा तीन चार पोळ्या भाजत आहेत. वारे बहादर मराठे, काय जुगाड लावलेला आहे. जरांगे पाटील यांच्यासाठी वाटेल ते कष्ट करण्याची तयारी या बांधवाची आहे. आणि अशा या महान व्यक्तीची साठी आदरणीय माजी गट शिक्षणाधिकारी श्री तानाजी भोसले साहेब हे सुद्धा वयाच्या आठ सत्तावन्नाव्या वर्षी तरुणांसारखा त्यांचा उत्साह आहे. यांनी मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासाठी स्वतःच्या दीड लाखाची नोकरी त्याग केलेला आहे आणि समाजासाठी आता सहकार्य करत आहेत. आरक्षण मिळवण्यासाठी म- सर्व मराठा बांधवांना, मराठा सेवकांना मार्गदर्शन करत आहेत. मागील एक महिन्यापासून त्यांनी प्रत्येक गावात जाऊन हिंगोलीमधल्या जनजागृती केलेली आहे आणि चलो मुंबई वारीसाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रबोधन केलेलं आहे. चाळीस वर्षापासून ते प्रबोधनाचं काम करतच आहेत, परंतु आता या दोन वर्षामध्ये मात्र ते अतिशय आक्रमक होऊन मराठा समाजासाठी त्यांच्या न्याय हक्क मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.